नेतृत्व सन्माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब यांना नम्रपूर्वक विनंती, मार्गदर्शन करावं.
आज आपण सर्वजण इंदापूर नगरपालिकेच्या नुकत्याच जाहीर झालेल्या निकालाच्या संदर्भामध्ये ज्या नगराध्यक्ष पदासाठी म्हणून आपण सर्वांनी जो काँग्रेस पक्षाला विजय मिळवून दिला आणि त्याचबरोबर आपल्या नगरसेवकांना आपण निवडून दिलं, त्या संदर्भात आज या ठिकाणी आपण सत्काराची आणि आभाराची अशा प्रकारची आज सभा आपण आयोजित केलेली आहे. मी सर्वप्रथमतः आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे, आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देणार आहे की आपण सर्वांनी जिद्दीनं, चिकाटीनं आणि याच नगरपालिकेच्या पटांगणामध्ये जी आपली प्रचाराची सभा झाली होती आणि जे आव्हान आम्ही तुम्हा सर्वांना केलं होतं त्या आव्हानाप्रमाणे हे पार्सल आपण पुण्याला पाठवलं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनापासून हा विजय हा अंकिता शाह यांचा नसून हा विजय काय तुम्हा आमचा प्रमुख पुढाऱ्यांचा नसून हा विजय या इंदापूर शहरातल्या इंदापूर तालुक्यातल्या प्रामाणिक आणि निष्ठेनं काम करणाऱ्या हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा आणि महिला भगिनींचा तरुणांच्या सहकार्यामुळे हा विजय प्राप्त झाला, त्याबद्दल त्यांचं सगळ्यांचं मी जाहीर आभार व्यक्त करतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो. सकाळपासून सगळ्या राज्याचं लक्ष लागलं होतं इंदापूरच्या नगरपालिकेचा नगराध्यक्ष कोण होणार आहे. आज जवळजवळ पुणे जिल्ह्यामध्ये दहा नगरपालिका आहेत आणि या दहा नगरपालिकेमध्ये काँग्रेस पक्षाचे तीन नगराध्यक्ष हे निवडून आले, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानणार आहे. आणि जो आपला प्रतिस्पर्धी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्यांची एक नगरपालिका आली ती म्हणजे बारामतीची संस्था. म्हणजे पुणे जिल्हा ज्या राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून काय पुढारी सांगत होते, मला त्यांना या ठिकाणी इशारा द्यायचा आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या साक्षीनं, की तुमच्या दादागिरीचा दशेदीचा काळ आता ह्या जिल्ह्यामध्ये संपलेला आहे. एक नवं परिवर्तन पुढे आले ही भूमिका आता या जिल्ह्यातल्या सुज्ञ मतदारांनी आता घ्यायला सुरुवात केलेली आहे. दोन वर्ष विधानसभेला अपयश आलं, आपला कार्यकर्ता नाराज झाला. दुर्दैवानं परवा झालेली मार्केट कमिटी तिथं आपल्याला अपयश आलं, आपला कार्यकर्ता नाराज झाला. आणि दुसऱ्या बाजूला असं वाटायला लागलं की या इंदापूर तालुक्यामध्ये आता आमची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी झाली, गुत्तेगिरी सारखं वाटप सुरू झालं. तुला नगरपालिका दिली, तुला मार्केट कमिटी दिली, तुला आमदारकी दिली, तुला पंचायत समितीची सभापती पद दिलं, तुला जिल्हा परिषदचं अध्यक्षपद दिलं. अशा प्रकारची खिरापत ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्या तालुक्यामध्ये करत असताना त्यांना जागेवर आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर इंदापूर शहरातल्या बहात्तर मतदारांनी केलेलं आहे. या ठिकाणी मनापासून या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करायचं आहे. इंदापूर शहराला धन्यवाद द्यावा तेवढे थोडे आहेत, कारण ही जी काय प्रवृत्ती आहे या तालुक्यामधली, याला रोखण्याचं पहिलं काम ग्रामीण भागामध्ये करता आलं नाही काही लोकांना, मार्केट कमिटीच्या निवडणुकीमध्ये करता आलं नाही, पण ते करून दाखवलं ते या इंदापूर शहरातल्या बहात्तर मतदारांनी करून दाखवलं. आणि अंकिता शहा यांना तेराशे सत्तावन्न मतानं जे दोन हजार एकोणीस ला आमदारकीची स्वप्न बघत होती, पण मी म्हणल्याप्रमाणे तिच्या पक्षात जाणार बरं का, काळजी करू नका. आता तर त्याला मार्गच मोकळा झाला तो. आणि म्हणून आपण सर्वांनी एक चांगल्या प्रकारचा विचार केला आणि आज आपल्याला एक चांगल्या पद्धतीनं विजय आपण संपादित केला. शेवटी नगराध्यक्ष पद हे पहिल्यांदा डायरेक्ट इलेक्शनच्या माध्यमातून झालेलं आहे. आम्हाला खंत वाटली कारण एक जागा आपल्याला कमी पडली पाहिजे, वास्तविक आता ती कमी पडायला नव्हती पाहिजे, पण क्रॉस वोटिंग झालं, काय भागामध्ये उमेदवार कमी पडले, तिथले कार्यकर्ते कमी पडले आणि म्हणून थोडासा आठ नऊ अशा प्रकारचा संमिश्र निकाल इथं लागला. पण काळजी करू नका, आठ असू नाही तर नऊ असू नाही तर दहा असू, शेवटी सगळ्याच्या वर हा नगराध्यक्ष असतो तो काँग्रेस आहे, हे आपल्याला आता विसरून चालणार नाही. आणि सगळे अधिकार हे नगराध्यक्षाला संपवतात. आणि आता अंकिता म्हणाल्या की मी या शहराच्या विकासाकरता मी सगळ्याला बरोबर घेऊन जाणार आहे. आपण सगळ्याला बरोबर घेऊन जावा, सामान्य जनतेला बरोबर घेऊन जावा, पण जे काय असे पुढारी आहेत जे भ्रष्टाचाराने बरबटलेले आहेत त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम या पुढच्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना करावं लागेल आणि ती भूमिका घेऊन आपल्याला पुढची वाटचाल या ठिकाणी करावी लागणार आहे. आणि म्हणून गोरख शिंदे असतील, शकील असतील, तर आमचे चांगले उमेदवार आज या ठिकाणी त्यांना अपयश आलं, काळजी करू नका. योगेश कांबळे असेल, किंबहुना आमचा शिंदे असतील, आरगडे असतील, मायाताई विंचू असतील, किंबहुना आमच्या या भागातले अमोल राऊत असतील, सूर्यवंशी ताई असतील, असे सचिन भिसे असतील, हे जे काय आमचे नऊ उमेदवार आज दुर्दैवानं आपल्याला या निवडणुकीमध्ये त्यांना यश मिळवता आलं नाही. पण चिंता करू नका सांगतो, तुम्ही जरी आज पराभूत झाला असला तरी तुम्ही सांगाल ते पहिलं काम हे तुमच्या प्रभागामध्ये केलं जाईल, असं अभिवचन मी आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी देतो.
तिथे आपली माणसं, इंदापूर शहर आपलं आहे. इंदापूर शहर हे कैलासवासी भाऊंच्या विचारानं प्रेरित झालेलं शहर आहे. या शहा कुटुंबाचं सुद्धा मोठं योगदान या शहराकरता आहे. मला काल इतका अंतकरण भरून आलं, मी ज्यावेळेस मतदान इथून संध्याकाळी जात असताना साडेचार वाजता पंचायत समितीच्या समोर मला गोकुळ शेट्टीची भेट झाली. या वयात सुद्धा गोकुळ शेट्टी मतदान करण्याकरता या ठिकाणी आले होते. म्हणजे हे चित्र ज्याला म्हणतो आपण, या शहराच्या विकासाकरता आपण काम केलं पाहिजे, या सामान्य माणसाच्या विकासाकरता आपण काम केलं पाहिजे, हे शहा घराणं या ठिकाणी दाखवलं आणि त्याला साथ मिळाली ती काँग्रेस पक्षाची साथ मिळाली, त्याला साथ मिळाली ती सर्व धर्म समभावाची साथ मिळाली. आज आम्ही अभिमानानं सांगू, ज्यावेळेस तेराशे सत्तावन्न मताचं लीड मिळतं त्यावेळेस या इंदापूर शहरातल्या सगळ्या जाती धर्मानं जर एकच पसंती कोणाची केली असेल तर ती अंकिता शहाची नगराध्यक्ष पदाकरता केलेली आहे, ते मला वाटतं आपल्याला विसरून चालणार नाही. आणि म्हणून एक उत्तम काम आता आपल्याला पुढच्या काळामध्ये या ठिकाणी करायचं. आता अशोक इजगोडे मला म्हणाले, आम्ही सगळे ठराव ठराव करून ठेवलेत, म्हणजे तुम्हाला आता काही फार त्रास होणार नाही. मागच्या पाच वर्षामध्ये खरं म्हणजे अशोक इजगुडे तुमचं अभिनंदन केलं पाहिजे, उज्ज्वलाताई तुमचं अभिनंदन केलं पाहिजे, भरत शेठ तुम्ही गेले पाच वर्ष अतिशय चांगल्या प्रकारचं या ठिकाणी काम केलं, तुमचं अभिनंदन केलं पाहिजे. त्याचबरोबर आमचे मायाताई विंचू असतील, आमच्या सायराताई पठाण असतील, या सगळ्यांनी गेल्या पाच वर्षामध्ये एक चांगल्या प्रकारचं काम केलं. शंभर कोटीपेक्षा अधिक निधी या शहराकरता आपण आणण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून लोकांनी कामावर विश्वास ठेवला, लोकांनी नेतृत्वावर विश्वास ठेवला, लोकांनी सर्व धर्म समभावाच्या तत्वावर विश्वास ठेवला आणि लोकांनी पारदर्शी कारभार करणाऱ्या माणसांच्या वर तुझा विश्वास ठेवला, म्हणून हा विजय आज तुम्हा आम्हा सर्वांना या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून आता जे दीड पाऊन दोन वर्ष आपले गेले मागच्या काही काळामध्ये, काही लोकांना वाटलं आता माझा शर्ट लकी आहे, काही लोकांना वाटलं की आता कायमच आमची विजयाची हेट्रिक होणार, काही लोकांना वाटलं आता इंदापूर तालुका आमचा प्रायव्हेट लिमिटेड कंपनी झाला. अहो एकदा चूक झाली, एकदा अपघात झाला, दुसऱ्यांदा घाळपणा झाला. मार्केट कमिटी काय त्यांच्यामुळे आली नाही, मार्केट कमिटी आपल्यातल्या जवळ बसणारी काय गद्दार माणसं होती त्यांच्या चुकीच्या मुळे. आणि म्हणून हे सगळं आहे माहिती आम्हाला, आम्ही पण सहन केलं सांगतो. आता गद्दारांना फरक नाही आपल्याकडे सांगतो तुम्हाला. करायचे काम लक्ष्मण रेषा आहे, या लक्ष्मण रेषेमध्ये ज्याची निष्ठा आहे त्यांनी या बाजूला राहावं, ज्याला आपल्याकडे तर काम रस्ता मोकळा, काळजी करू नका. ही तमाम जनता ही आपली खऱ्या अर्थानं ताकद आहे आणि तीच भूमिका घेऊन आपल्याला पुढच्या काळामध्ये.
ही भूमिका घेऊन आपल्याला पुढे जायचं हे मला आपल्या सर्वांना प्रामुख्यानं सांगायचं. या निवडणुकीमध्ये अनेक आमच्या सहकाऱ्यांनी खूप योगदान केलं. सगळ्यांची नावं घेत नाही, कारण एक नाव घेतलं चार नावं राहिली तर कारण नसताना नाराजी होती. पण आपण सर्वांनी एक संघपणा लढल्यानंतर काय होतं हे उदाहरण सगळ्या इंदापूर तालुक्याने पाहण्याची आवश्यकता आहे. मी आठ दहा दिवस या शहरामध्ये फिरत असताना कोणाच्याही घरी गेलं, कोणत्याही वॉर्डमध्ये गेलं तर माणसं उत्साहानं पुढे यायची सांगतो. हा, माणसं आपुलकीनं आम्हाला घरी न्यायची. आपली गरीब माणसं आहेत, फाटकी आहेत, त्यांचा संसार प्रपंच तोटका आहे, पण माणसांची मनं मात्र मोठी आहेत. या माणसाने आपल्यावर प्रेम केलं, शब्द दिला आणि तो शब्द खरा ठरवला, म्हणून आज एवढा मोठा विजय आज आपल्याला या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गारटकरे म्हणजे मोठे पुढारी सांगतो, हा एका लहान पुढारी नाही सांगतो तुम्हाला, काहीतरी पद आहे त्यांच्याकडे सांगतो. हा, महाराष्ट्र प्रदेशचं काहीतरी पद आहे असं मला कळलं. असे उमेदवार या नगरपालिकेमध्ये कुणी पाडलं तर सामान्य मतदारांच्या जोरावर आज हा काँग्रेसचा तिरंगा या नगरपालिका फडकवण्याचं काम आपण केलं, हे आपल्याला सर्वांना विसरून या ठिकाणी चालणार नाही. आणि म्हणून मला सर्वांना या ठिकाणी सांगायचं, तर म्हणजे अंकिता, आता तुम्ही नगराध्यक्ष झाला, तुम्हाला खूप अधिकार आहेत, तुम्ही काळजी की आठ आणि नऊची करू नका सांगतो तुम्हाला, ती नऊ सुद्धा राहत नसतात सांगतो, काळजी करू नका, तुम्ही अजिबात काळजी करू नका सांगतो. आता तुम्ही नगराध्यक्ष आहात, नगराध्यक्ष सगळे पॉवर आहेत सांगतो तुम्हाला. तुम्हाला आता पाच वर्ष या शहरामध्ये, या नगर नगरपालिकेमध्ये आता तुम्हाला कोणी धक्का लावू शकत नाही. आणि धक्का लावण्याचा प्रयत्न जर केला तर एवढी आम जनता सगळी ही तुमच्या पाठीमागे आहे, याबद्दल आपण निश्चिंत राहा. आणि तुमच्या पुढच्या सर्व कार्यात आमच्या सर्वांच्या मनापासूनच्या शुभेच्छा आहेत. उत्तम काम करा. जी संकल्पना आपण जाहीरनाम्यामध्ये व्यक्त केलेली आहे ती डोळ्यासमोर ठेवा आणि पुढच्या पाच वर्षामध्ये त्या संकल्पनेप्रमाणे जे अभिवचन लोकांना आपण दिलेलं आहे त्या अभिवचनाची परिपूर्तता ही आपण सर्वजण निश्चितपणानं आपण करू. तुमच्या बरोबरचे जे नगरसेवक नगरसेविका आहेत त्यांनाही मला सांगायचं, तुम्ही तुमच्या प्रभागापुरतं बघू नका. या शहरामध्ये मला दोन गोष्टी जाणवल्या. विकास कामं हा एक भाग आहेच महत्वाचा, पण त्याही पेक्षा नगरसेवकाचा आणि पदाधिकाऱ्याचा संपर्क हा प्रत्येक प्रभागामध्ये असणं ते तितकंच महत्वाचं आहे. आणि मला असं वाटतं विकास काम आणि संपर्क या दोन्ही बाजू या बरोबर घेऊन जर आपण चाललो तर मला वाटतं कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही. ज्यावेळेस पुन्हा दोन हजार एकवीस ला ज्यावेळेस आपली पुन्हा नगरपालिकेची निवडणूक होणार आहे त्यावेळेस सुद्धा काँग्रेसचाच नगराध्यक्ष झाल्याशिवाय राहणार नाही, याची तयारी आजपासून आपण सर्वांनी करायची सुरुवात केली पाहिजे असं मला आपल्या सर्वांना प्रामुख्याने या ठिकाणी सांगायचंय. आणि म्हणून आता इथून पुढचं राजकारण, इथून पुढचं समाजकारण हे आता कुठेतरी आक्रमकतेने आपल्याला करावं लागणार आहे.
आज आपण अनेक वर्ष राष्ट्रवादीला आपण मदत केली. राष्ट्रवादीने मोबदल्यामध्ये काय दिलं आपल्याला? दगेबाजी, फटकेबाजी, गैरविश्वास, अविश्वास एवढं सगळं करून सुद्धा लोकसभेला आपण मदत करायचो, त्यांना निवडून द्यायचो. या इंदापूर शहरामधून सुद्धा त्यांना मदत जायची, पण कुठल्या प्रकारचं सहकार्य आणि कुठल्या प्रकारचं काम हे आपल्या भागामध्ये त्यांनी या ठिकाणी केलं नाही. आणि म्हणून आता इथून पुढचा संघर्ष हा आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बरोबर हा घ्यावाच लागणार आहे आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांची साथ ही आपल्याला निश्चित लाभली पाहिजे आणि ती आपण कराल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आता दोन महिन्यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरं जायचं. आज अनेक कार्यकर्ते इथं आलेले मला दिसत आहेत. सांगतो, हा नामेद होणे होऊ नका आता सांगतो. आता काळ बदलायला लागलेला आहे. गेले ते सगळे ग्रहमान गेलं सगळं, तो आता मागचा जो काही अपघाताचा काळ होता तो सगळा गेलेला आहे. आता आता अंकिताच्या रूपानं आता नव्यानं एक विकासाचं, विश्वासाचं, विजयाचं एक वातावरण सुरू झालेलं आहे. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये सुद्धा शंभर टक्के यश काँग्रेसला मिळाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा प्रयत्न तुम्ही आम्ही सर्वांनी आता केला पाहिजे. सगळ्या कार्यकर्त्यांना मला सांगायचं, एकदा आमचा निर्णय झाला हा उमेदवार आहे, अ का ब हा विषय आता चर्चेला घ्यायची काय कारण नाही. नाव जाहीर झालं रे झालं की त्याच्या कामाला आपण आता सुरुवात केली पाहिजे. सांगतो, उद्या हा नगरपालिकेचा विजय हा काही सहज मिळालेला नाही, कष्ट घ्यावं लागलं, सगळ्यांना घरोघरात जावं लागलं, लोकांच्या पर्यंत आपली भूमिका समजून सांगण्याचा प्रयत्न आपण केला आणि ज्या एकसंघपणानं आपण लढलो असा एकसंघपणा हा उद्याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी संपादित केला पाहिजे. आणि मला कसल्या प्रकारची अडचण नाही. जरी त्यांनी कुणी गावं बदलली असली, जरी पंचायत समितीच्या गणामध्ये गटामध्ये काय बदल केला असला तरी गावं बदलली म्हणजे काय बाहेरचं मतदान आपल्या तालुक्यात येणार नाही. सांगतो, हे आपलीच माणसं आहेत. आतापासून प्रत्येक कार्यकर्त्यांनी कामाला लागा. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती हे दुसरं मिशन आपलं आहे, कारण ते मिशन आपल्याला घ्यायचंच आहे. आणि ते मिशन झाल्यानंतर मात्र दोन हजार एकोणीस ला पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीला आपल्याला सामोरे जायचं आहे आणि त्या पद्धतीचं काम तुम्ही आम्ही सर्वांनी खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला पुढे जायचंय अशा प्रकारच्या भावना या ठिकाणी व्यक्त करतो. गेले महिना दोन महिने सर्व कार्यकर्त्यांनी अत्यंत मोठे परिश्रम या ठिकाणी घेतले. पद्माताईंचा इथं उल्लेख केला पाहिजे, त्या सुद्धा भागाभागामध्ये प्रभागामध्ये सुद्धा त्या गेल्या. ते गणेश महाजन अशी कितीतरी कार्यकर्ते आहेत, सगळ्यांची नावं घेणं मला शक्य नाही, पण त्यांनी खूप सहकार्य या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या उमेदवारांना केलं. एक ताकद लावली आपण. कालच्या मतदान केंद्रावर जर बघितलं एक कार्यकर्ता आपला घरी नव्हता, सगळे मतदान केंद्रावरती हजर होते. कोण मतदार काढण्याचा प्रयत्न करत होता, कोण पावसामध्ये भिजत भिजत माणसं आणण्याचा प्रयत्न करत होता, कोण आलेल्या वयस्कर माणसाला मतदान केंद्रावर नेण्याचा प्रयत्न करत होता. मला असं वाटतं तो सगळ्यात मोठा विजय सांगतो. हा ते सगळ्यात मोठी ताकद आपली आहे आणि ताकद फक्त काँग्रेस पक्षात आहे आणि ती आपल्याला पुढे न्यायची हे मला आपल्या सर्वांना प्रामुख्याने या ठिकाणी सांगायचंय. जास्त वेळ मी आपला घेणार नाही. आता या नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला खूप चांगलं काम या शहरामध्ये आपल्याला करायचं आहे. पिण्याच्या पाण्याची योजना ही आता जवळजवळ आपली पूर्ण झालेली आहे आणि लवकरच त्याचं उद्घाटन हे सुद्धा आपल्याला आता करायचं आहे. आणि ते काम सुद्धा या इंदापूर शहरातल्या पन्नास हजार लोकसंख्येला एक चांगलं फिल्ट्रेशनचं पाणी हे आपला प्रथम प्राधान्य या माध्यमातून राहणार आहे. मग घनकचरा असेल, स्वच्छता असेल, ड्रेनेजची राहिलेली कामं असतील, ज्या ज्या प्रभागामध्ये आम्ही गेलो त्या त्या प्रभागामध्ये ज्या अडचणी आमच्या महिला भगिनींनी सांगितल्या, काही तरुणांनी आम्हाला अडचणी सांगितल्या, काही व्यापाऱ्यांनी आम्हाला अडचणी सांगितल्या, त्या सगळ्याची इतंभूत नोंद सुद्धा आम्ही आमच्या डायरीमध्ये घेतलेली आहे. आणि त्याच्याबद्दल पुढच्या पाच वर्षामध्ये एक आराखडा या नगरपालिकेच्या विकासाच्या बाबतीमध्ये आपण करणार आहे. आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येनं आज आपण इथं आला होता. इथं सभा असताना आपण सांगितलं की पंधरा तारखेला पुन्हा आपण ह्याच ग्राउंडवर आपण भेटू. मला असं वाटतं तो शब्द आपण खरा ठरवला, त्याबद्दल पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आलेल्या निवडून आलेल्या सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्षांना तालुक्याच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अनेक नेते मंडळीचे आम्हाला फोन आले, ते सुद्धा म्हणाले की आमच्या शुभेच्छा सांगा. अमित देशमुखांचा फोन आला, प्रणिती शिंदेचा फोन आला, अशोकराव चव्हाणांचा फोन आला, राधाकृष्ण विखे पाटील, बाळासाहेब थोरात, पतंगराव कदम, पृथ्वीराज चव्हाण या अनेक सर्व नेते मंडळींनी सांगितलं की तुम्हाला जे काही सहकार्य नगरपालिकेला लागेल ते सहकार्य आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहे. आणि एक नवं वातावरण या इंदापूर तालुक्यामध्ये आज आपल्या सर्वांच्या सहकार्यातून निर्माण झालेलं आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो, आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि शांततेनं आपण आपापल्या घरी जावं. कुठला अनुचित प्रकार कुठं घडता कामा नये. विजय हा काय आपल्याला नवीन नाही आणि तो संयमानं आपण पचवावा एवढंच आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इंदापूर तालुक्यात.